हॅलो हाय. आज आपण आलो आहोत कोकणातल्या घनदाट जंगलामध्ये लपलेल्या दोन हजार वर्षापूर्वीच्या इतिहासाला स्पर्श करणाऱ्या कोंढाणे लेणीमध्ये. ही लेणी बौद्ध कालातली मानली जातात, लगभग दोन हजार वर्षापूर्वीची. पण खरंच ही बौद्ध लेणी आहेत का, की या भिंतीमागे अजून काही अदृश्य कथा लपल्या आहेत? चला तर मग इतिहासाच्या गूढ गुफांमध्ये एकत्र डोकावूया. गुड मॉर्निंग एव्हरीवन. आणि सकाळच्या आता अकरा वाजलेत आणि सकाळी नऊ वाजता आपण घर सोडले. आत्ता आपण आहेत Karjat च्या पेट्रोल पंपवरती. जस्ट आपण कारमध्ये C N G fill up केली अँड अजून एक मेंबर आपला येतोय, सर येणार आहेत. आपण टोटल पाच लोक आहेत आणि आपण जात आहोत. कुठे जात आहोत आपण?
Kondhane Caves चालू आहे आपण. हा चला मग तिकडे कर.
कुठे जातोय आपण?
कोंढाणा
कोंढाणा किल्ल्यात. याला जॉमला काय? सो आत्ता जस्ट आपण गाडी थांबवली स्नॅक्स घेण्यासाठी, बट जस्ट आपण इथे जेव्हा आलो तेव्हा इथे तुम्हाला एक पोस्टर दाखवतोय, संत गोरा कुंभार घाट. आणि इथे एक प्रति अयोध्याचं एक स्टॅच्यू क्रिएट केलं आहे प्रभू श्रीरामांचं आणि पाठीमागेच Karjat ची नदी आहे.
पाप और पुण्य की उड़ती यहाँ चिड़िया है, जैसा कर्म तेरा वैसी दिखती ये दुनिया है. नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये, मौज मजे सी नाजोरी की खुदारी की दुनिया ये.
सो फायनली परंपरा, प्रतिष्ठा आणि अनुशासन आपलं तुम्हाला माहितीच, दुपारी एक वाजताच आपले ट्रेक चालू होतात आणि किती पण प्रयत्न केले तरी दुपारचा एकच वाजणार. आणि आत्तासुद्धा दुपारचा ऑलमोस्ट किती वाजलेत
I don't know.
हे बघा, ऑलमोस्ट बारा छप्पन झालेत, म्हणजे एकच वाजल्या समान झाला. सो आपण सध्या बुद्ध कोंढाणे बुद्ध लेणी इथे आपण गाडी पार्क केली आहे अँड इथून आपण ट्रेकची सुरुवात करतोय. ऑलमोस्ट पंधरा किलोमीटरपासून Karjat पासून पंधरा किलोमीटरपर्यंत हे लोकेशन आहे आणि इथून आपल्याला ट्रेक सुरुवात करून वर चढायचं आहे.
सो विषय असा आहे, पावसाळी आपण जेव्हा चालत असतो, चालताना आपल्या पायाखाली जर प्रॉपर ट्रेकिंगचे शूज नसतील तर इथे आपलं पाय सटकून अपघात होऊ शकतो. आणि म्हणूनच इथे चांगले ट्रेकिंगचे शूज असतील तर त्यांचा तुम्ही वापर करायची सुरुवात करा. सो जसं आपण रस्त्याला चालत रस राहतो तसंच आपल्याला चालता चालता मध्ये मध्ये असे काही छोटे छोटे पाण्याचे झरे पाहायला मिळतात, जे पुढे जाऊन उल्हास नदीला भेटतात. सो बेसिकली आपण एक वॉटरफॉलच्या इथे येऊन पोहोचलो आहेत आणि वॉटरफॉल तुम्हाला बघायचा असेल तर या. जर अशा तुम्ही पाण्याच्या ठिकाणी येत असाल तर सगळ्यात पहिले सेफ्टीला प्रायोरिटी द्या, कारण की आत्ताच मागच्या वेळी सिद्धगड या ठिकाणी एका मुलाचा धबधब्यावरती मृत्यू झाला आणि किल्ल्यावर ना किल्ल्यावर सिद्धगडला एका मुलाचा मृत्यू झाला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मागच्या वर्षी भुशी डॅमसारख्या ठिकाणी पूर्ण एक फॅमिलीसुद्धा वाहून गेली होती. सो या ठिकाणी जेव्हा तुम्ही बाहेरून येता, मुंबईचे लोक किंवा पुण्याचे लोक जे कोणी येता, भाई सेफ्टीला पहिले प्रायोरिटी द्या, बाकी सगळं गेलं उडत. जर वरती पाण्याचा कलर तुम्हाला थोडासा मातीसारखा दिसत असेल बदलताना तर तिथून लगेच तुम्ही पल काढा, कारण की असं समजा वरती भरपूर अमाऊंटमध्ये पाणी जे आहे ते खाली येणार आहे. वाट थोडी कठीण असते, मध्ये एखादा धबधबा अंगावर झेलावा लागतो, कधी कधी वाट फिसलते, पाय घसरतो, पण हीच वाट शिकवते संयम. आणि जसं जसं आपण पुढे जातो तसं निसर्ग आपली परीक्षा घेत राहतो. आणि शेवटी जेव्हा त्या लेणीच्या पायथ्याशी आपण जाऊन पोहोचतो तेव्हा समोर उलगडतो एक अद्वितीय सौंदर्याचा देखावा, ज्यात निसर्ग, इतिहास आणि शांती तिघेही एकत्र जिवंत वाटतात. बघितली ना कशी मेहनत असते एक एक शॉटसाठी. आणि तुम्ही आहेत की व्हिडिओला लाईक नाही करत, चॅनलला सबस्क्राईब नाही करत, तर करा, लाईक करा. आणि खाली जो तुम्हाला सबस्क्राईबचा व्हाईट बटन दिसतोय किंवा कोणाला लाल दिसतोय, भाई बिंदास दाबा. जसं मी तुम्हाला सांगितलं तर हा जो ट्रेक आहे, ही जी ट्रेल आहे ही जाते राजमाची साईडला आणि हा डोगू डोगेश. तर आत्ता आपण केव्सच्या पायथ्याशी येऊन पोचलो आहेत. इवन तुम्ही इथे एक बोर्ड पाहू शकता ज्यामध्ये काही डिस्क्रिप्शन दिले आहे, इवन इन थ्री लँग्वेज. इकडे काही स्टॉल्स तुम्हाला पाहायला मिळतात आणि अशा काही प्रकारचे जे स्टेअर्स आहेत ते बनवले गेले आहेत. या टेअर्स या स्टेअर्स मे बी जुन्या नसतील, बट ज्या केव्ज आहेत त्या केव्ज खूप जुन्या आहेत. इथे प्रत्येक संडेला या लोकांचा कार्यक्रम असतो. सो इथे कार्यक्रम चालू आहे आणि आपण आता वर जाऊन एक्सप्लोअर करणार आहोत की ॲक्च्युअली जे स्ट्रक्चर आहेत कशा प्रकारे बनवले आहेत.
समोर जे तुम्ही डोर पाहताय त्यावरती जे लाकूड तुम्ही पाहताय बेंड स्ट्रक्चरमध्ये, the caves of temple India असं काहीतरी समथिंग एक बुक आहे जे तुम्हाला, ज्याचं नाव मी इथे मेन्शन करतोय, जे जेम्स फर्ग्यूज किंवा काय असं तरी काहीतरी समथिंग नाव आहे, मला आता एक्झॅक्टली आठवत नाही आहे, बट ते नावसुद्धा मी इथे मेन्शन करतोय. आणि त्यामध्ये असं मेन्शन आहे की जे समोर तुम्ही लाकूड पाहताय ते दोन हजार वर्षापूर्वीचं आहे. या यामुळे एक असा अर्थ असाही अर्थ लागतो की हे जे केव्ज आहेत हे दोन हजार वर्षापूर्वीचे आहेत आणि यापेक्षाही जुन्या कार्ला केव्ज आहेत. We just entered in the cave. So इथे खूप सारा गोंगाट आहे, आवाज आहे. सो मी आता व्हॉइस ओव्हर करतो यावरती आणि तुम्ही जस्ट मस्त शांत मनाने माझे दोन शब्द ऐका. Kondhane Caves मुख्यतः आपल्याला बौद्ध विहार आणि चैत्यगृह पाहायला मिळतो. एक मोठं चैत्यगृह आणि पंधरा सोळा विहार गुफा आहेत. स्तंभ, छतावरील कातळ शिल्प आणि कमानी या सगळ्या शिल्पकलेच्या सुरुवातीच्या टप्प्यातील उदाहरणं आहेत. इतिहासकारांच्या मते कोंढाणे लेणी इसवी सन पूर्व पहिल्या शतकात तयार झाल्या. ह्या लेण्या सातवाहन कालखंडाशी संबंधित मानल्या जातात. महाराष्ट्रातील बौद्ध वास्तुकलेचा सुरुवातीचा नमुना आहे. ह्या लेण्या हीनयान पंथाच्या प्रभावाखाली तयार झाल्या आहेत. त्यामुळे येथे बौद्धांची मूर्ती नाही, पण स्तूप आणि प्रतिकारात्मक चिन्ह आणि ध्यान साधनेसाठी जागा आहे. येथे एक शिलालेख आढळतो जो ब्राह्मी लिपीत आहे. त्यावरून समजतं की ही लेणी एक सामान्य नागरिकाने किंवा व्यापाराने दान म्हणून बांधली होती. असं बोललं जातं की पहिलेच्या कालामध्ये जे राजे होते ते राजे जे व्यापारी होते त्यांच्याकडून कर आकारायचे, म्हणजेच टॅक्स. तर त्या टॅक्समध्ये कधी कधी कमीपणा असायचा, कधी कधी जास्तीपणा असायचा. म्हणजे जर एक नाणेघाट आहे, या नाणेघाटातला जो व्यापारी मार्ग आहे तिकडे एक राजा असेल तर इकडे सुद्धा एक राजा असू शकतो आणि तिकडचा राजा जास्त टॅक्स घेत असेल, सो तिकडचा जास्त टॅक्स जावा नाही, कर जावा नाही म्हणून व्यापाऱ्यांनी हा एक मूलभूत मार्ग काढला होता घाटावरती पोहोचण्यासाठी. आणि इथूनच आपण राजमाची या ठिकाणी सुद्धा पोहोचतोय, म्हणजेच पुण्यामध्ये आपण प्रस्तावित होतोय. लेणी राजमाचीच्या पायथ्याला आहेत. लोणावळ्यापासून फक्त पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर जंगल आणि धबधब्याच्या मार्गावर या लेणी आपल्याला पाहायला मिळतात. पावसाळ्यातील धबधबा आणि जंगलाचा रस्ता यामुळे ट्रेकिंगसाठी एकदम प्रसिद्ध लोकेशन आहे हे, पण ऐतिहासिकदृष्ट्या हे खूप दुर्लक्षित आहे. इथे दोन हजार वर्षापूर्वीपासूनचा इतिहास आहे, पण आपल्याला कोणालाच माहीत नाहीये.
बुद्धम शरणं गच्छामि.
नाव काय तुमचं?
दीप गायकवाड.
हा,
दीप गायकवाड.
जसं तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा काही काळामध्ये सॉरी इथे सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये काही रूम पडले होते, बट इथे ज्या प्रकारे स्ट्रक्चर होतं ते पूर्ण डिस्ट्रॉय केलं गेलं आहे. इवन हे जे काही डिस्ट्रॉय केलं गेलं आहे हे त्या बुकमध्ये असं सांगितलं गेलं आहे की औरंगजेबाच्या काळामध्येच मोस्टली जे इंडियन स्ट्रक्चर्स आहेत ते डिस्ट्रॉय केले गेले. आणि आणि हे जे आहे इथे आपल्याला एक कुंड पाहायला मिळतंय ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी साचलंय आणि तिकडे सुद्धा दोन आपल्याला रूम पाहायला मिळतात, बट इथे जाळी मारल्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाहीयेत. We have no permission to go in inside. तर मित्रांनो आत्ता आपण सध्या उभे आहोत चैत्यगृहामध्ये आणि चैत्यगृहामध्ये प्रत्येक ठिकाणी जेव्हा बुद्ध लेणी वगैरे असतात तर चैत्यगृहामध्ये असं तुम्हाला एक दरोगा पाहायला मिळतो. या दरोगाचं एक असंही मिथ आहे की यामध्ये गौतम बुद्धांचे अस्थिचे काही भाग किंवा सोनं वगैरे त्या काळातील तर हे या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. आणि ज्या प्रकारे इथे तुम्ही पाहू शकता याची नासधूस करायचा प्रयत्न केला गेला आहे बऱ्याच ठिकाणी. आणि या दरोगामध्ये काही अस्थिंचा भाग असतो, संपूर्ण नाही तर काही, आणि त्यामुळे जागोजागी तुम्हाला ज्या बुद्ध लेणी वगैरे पाहायला मिळतात तर त्यामध्ये ते अस्थि आपल्याला असू शकतात असं सांगितलं जातं. आणि सो तुम्ही हे स्ट्रक्चर पाहू शकता, जे स्ट्रक्चर तुम्ही पाहताय हे सांगितलं जातंय दोन हजार वर्षापूर्वीचं आहे, बट याच्यामध्ये मिथ किती आहे, फॅक्ट किती आहे आणि बाकीचं तुम्हाला जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगतच आलो आहे त्या बुकमध्ये तुम्ही जाऊन वाचू शकता. सो आत्ता आपण परतीच्या प्रवासाला लागलो आहोत आणि खूप सारी भूकसुद्धा लागली आहे. सो अशा ठिकाणी आलात आणि मॅगी नाही बनवली तर कसं होणार. सो मॅगी आणि चहा बनवूया आपण. तर अशा प्रकारे छोटे स्टोव भेटतात. जर तुम्हाला असे स्टोव पाहिजे असतील तर तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही जाऊन बाय करू शकता. आणि याला आपण एक असं वेनप्रो टाईपमध्ये गॅस वगैरे यूज करू शकतो. सो खूप छान असा अनिकेत शेटने चहा बनवला आपला इथे. सो सगळ्यां सगळ्यांनी मिळून आपण त्याचे आभार मानूया. हे सगळं कचरा आपण पाठी घेऊन चाललोय, टेन्शन घेऊ नका. आणि तुम्ही पण जेव्हा याल तेव्हा असं काही कचरा टाकू नका. हे बघा, हे काही लोकांनी इथे टाकले, ते सुद्धा आम्ही उचलून नेऊ, टेन्शन नका घेऊ.